कारगिलच्या अतिदुर्गम युद्धभूमीवर परकीय आक्रमण परतवून लावल्याच्या घटनेला नुकतीच पंचवीस वर्षे पूर्ण झाली आहेत. कारगिलच्या या विजयोत्सवाला शौर्य दिवस मानून त्याचा यथोचित गौरव करण्याचा प्रघात आहे. नाईक पदावर कार्यरत राहत कारगिल युद्धात शौर्य गाजवलेल्या युद्धवीर राजेंद्र विष्णू पाटील यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी. पाहूयात.
कारगिल युद्धाचा थरार संपूर्ण देशाला माहिती आहे, मात्र याच थराराचा सक्रिय होऊन अनुभव ज्यांनी घेतला असे एक्स नायक भारतीय जवान राजेंद्रजी पाटील आपल्यासोबत आहेत. सर, खूप खूप स्वागत जय महाराष्ट्रामध्ये. सर, काय नेमका अनुभव होता? कारण एकोणीसशे नव्याण्णवला हे संपूर्ण युद्ध सुरू झालं, सेहेचाळीस दिवसांचं युद्ध, या युद्धामध्ये काय नेमके अनुभव आले, दुश्मनांना कशा प्रकारे आपण मारलेलं आहे?
सर्वप्रथम जय महाराष्ट्राच्या टीमद्वारे संपूर्ण महाराष्ट्र आणि संपूर्ण देशाला या विजय दिवसाच्या, कारगिल विजय दिवसाच्या जे पंचवीसावा कारगिल विजय दिवस आपण साजरा करत आहोत त्याच्या शुभेच्छा. आणि याचबरोबर त्या लाखो वीर जवानांनी ज्यांनी आपलं सर्वोच्च बलिदान दिलं, ज्यांनी आपला समर्पण या देशासाठी आणि या भूमीसाठी केलं, त्या सर्व वीरांना या चॅनलच्या माध्यमातून सर्वप्रथम मी अभिवादन करतो. कारगिल हे केवळ युद्ध नव्हतं, तर कारगिल ही एक माझ्यासारख्या सैनिकांच्यासाठी एक अपॉर्च्युनिटी होती की ज्या अपॉर्च्युनिटीची प्रत्येक सैनिक वाट बघत असतो. कारगिल हे युद्ध आपल्यावर थोपवण्यात आलं होतं. ॲक्च्युली आपला हेतू युद्धाचा नव्हता. जशी आपली परंपरा राहिलेली आहे की आपण युद्ध कधी मानत नाही किंवा युद्धात आपण सक्रिय हे करत नाही, पहिली उचलती दुश्मनांची असते. त्याचप्रमाणे सगळ्यात पहिला वार हा पाकिस्तानकडून केला गेला होता. एकोणीसशे नव्याण्णवचा तो भयंकर काळ, जवळजवळ सेहेचाळीस ते पंचेचाळीस पंचेचाळीस ते पन्नास दिवसापर्यंत चाललेलं हे युद्ध, ज्यामध्ये आपल्या अनेक सैनिकांनी त्याचं म्हणजे त्यांचं बलिदान दिलं. आणि या युद्धामध्ये मला एक गोल्डन अपॉर्च्युनिटी ज्याला म्हणतो की आपल्याला एक सुवर्ण संधी होती की आपलं एक सैनिक म्हणून आपण जी शपथ घेतो ती शपथ पूर्ण करण्यासाठी आपण वचनबद्ध असतो. आणि ती वचनपूर्ती करण्यासाठी मला एक ट्वेंटी एट इन्फेंट्री डिव्हिजनलमध्ये कार्यरत राहण्याची संधी मिळाली. हा भयंकर दुर्गम म्हणजे भौगोलिकदृष्ट्या फारच दुर्गम आणि अतिसंवेदनशील असा इलाका आहे. फारच जवळ असणारी लाईन ऑफ साईट म्हणजेच एल ओ सी आणि त्यावर डिप्लॉय असलेली आपली भारतीय सेना. तर त्यावेळी सांकेतिक तुकडीमध्ये कार्यरत असताना मला त्या ठिकाणी युद्धात म्हणजे पिकेट ड्युटीच्या वेळी एक अशी मी ज्या वेळेला त्या ट्वेंटी एट इन्फंट्री डिव्हिजनलच्या सांकेतिक तुकडीच्या रक्षणासाठी तैनात होतो त्यावेळेला एक अशी बातमी मिळाली रात्री की या ठिकाणाहून आपल्यावर म्हणजे एक आजकालचं युद्ध आहे ते युद्ध पद्धती बदललेले आहेत, मॉडर्न टेक्नॉलॉजी आणि इलेक्ट्रॉनिक्स वॉरफेअर आहेत. तर यामध्ये शत्रू कोण आणि मित्र कोण किंवा सैनिक कोण आणि शत्रू कोण, कारण ज्या दिवशी हे रात्री दोन वाजता घडलं पहाटे, त्या दिवशी सैनिकी वेशात असणारे ते एनिमीज शत्रू हे माझ्यासमोर होते आणि त्या दिवशीचा पासवर्ड होता काला हाथी. ही एक आपली सैनिकी परंपरा आहे की आपल्याला सूर्यास्तानंतर म्हणजे सूर्यास्ताच्या वेळी एक पासवर्ड उपयोग केला जातो. त्या दिवशी रात्री जो हमला झाला त्यांचा मेन टार्गेट होतं की सांकेतिक तुकडीवर हल्ला करून तिथलं दळणवळण डिस्टर्ब करायचं आणि सॉफ्ट टार्गेटद्वारे आपल्या सैनिकांचं मनोबल खच्चीकरण करायचं. पण त्या दिवशी सुदैवानं माझे जे सहा साथी होते त्यामध्ये मी आणि बाकीचे पाच, तर आमच्या पिकेटवर ज्या वेळा ते आले सस्पेशियस हालचालींनी माझं लक्ष वेधून घेतलं. काळ जे आपल्याला मिलिटरी ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं त्या पद्धतीनं आम्ही त्याला चॅलेंज केलं. कौन आता है, थम कौन आता है, ही पहिली चॅलेंजेसची पद्धत आहे. तर त्या पद्धतीनं थम कौन आता है हे ललकारल्यानंतर पासवर्डसाठी ज्यावेळेला मी त्यांना ललकारलं त्यावेळेला त्यांच्याकडून प्रतिउत्तर आलं नाही. आणि हे दोन तीन वेळा झाल्यानंतर माझ्याकडं असणारी इन्सास रायफल मी ज्यावेळेला कॉक केली, कारण कसं असतं की यामध्ये मिलीसेकंदाचा जरी वेळ गेला तर जर शत्रूचं बोट अगोदर ओढलं गेलं टायगरवर तर मी संपलो, किंवा मी जर व्यवस्थित निर्णय घेतला तर त्याला आपण संपवू शकतो, सीमेचं रक्षण करू शकतो. तर त्या पद्धतीनं मी कारवाई केली. मी माझी इन्सास कॉक केल्यानंतर त्यांच्याकडून तुफान गोळीबार सुरू झाला. संख्येनं ते वीस बावीस सैनिक अस टेररिस्ट असतील किंवा एनिमी असतील, त्यांच्याकडून तुफान गोळीबार झाल्यानंतर माझ्या समोर असणारे झाडं, माझ्या समोर असणारा अल्फा फाईव्ह अल्फा टेलिफोन, माझ्या पाठीमागं असणारं पिकेट, त्यानंतर माझ्या समोर असणारे सँडबॅग्स ह्या सगळ्या उद्ध्वस्त झाल्या होत्या.
ही माझ्याकडे दोन मॅगझिन्स मी त्यावेळेला संपवले होते माझ्या इन्सासमधून आणि याच एक्सचेंज ऑफ फायरिंगमध्ये दोन गोळ्या माझ्या डाव्या खांद्याच्या अधूनमधून पार झालेल्या होत्या. ज्यावेळेला हे लढाईचं सिच्युएशन होतं, ज्यावेळेला हे एक्सचेंज ऑफ फायरिंग होत होतं, त्यावेळेला मला त्याची कल्पना आली नाही. पण ज्यावेळेला माझा हात एका एक हात फायरिंगवर होता, एक हात ट्रिगरवर होता उजवा, आणि दुसरा हात सपोर्टिंगसाठी मी फॉरेन गार्डवर ठेवला होता, तर तो हळूहळू निकामी होत असल्याचं मला निदर्शनास आलं. आणि नंतर ज्यावेळेला मी फायरिंग करत होतो, चारी दिशेला त्यांच्याकडून फायरिंग होते, माझ्याकडून फायरिंग होत होतं, माझा अर्धा शरीराचा भाग हा माझ्या मोर्चाच्या बाहेर पडलेला होता. मला त्यांना संपवणं हे फार गरजेचं होतं. त्याच ड्युरेशनमध्ये पुढील दीड दोन मिनिटात कव कव्हरिंग फायर माझ्या साथीदारांनी सुरू केलं आणि मला त्यावेळेला असं जाणवलं की माझा डाव्या पायात, म्हणजे माझं अंडरगार्मेंट्स असतील, माझे शर्ट्स असतील, बनियन्स असतील, सॉक्स असेल, बूट, हे सगळं रक्ताने भरलेलं होतं. त्यावेळेला मला हे कळालं की माझा कुठंतरी मला इंजुरी झालेली आहे आणि माझ्या खांद्यातून गोळ्या आरपार गेलेल्या आहेत.
कसा होता हा थरार आणि विजय मिळाल्यानंतर काय नेमकं जवानांच्या म्हणजे खुशी होती? कारण एकीकडे आपले मित्र शहीद झाल्याचं एक दुःख असतं आणि दुसरीकडे युद्ध जिंकल्याचा आनंद असतो. कसं दोन्ही हे करतात?
कसं आहे की युद्ध म्हणलं की थोडंसं मायनस प्लस होतं आपल्याला. युद्ध म्हणजे जिंकण्यासाठीच आपण लढत असतो आणि हे जिंकत असताना थोडासा कुठं ना कुठंतरी नुकसान होतं, पण जे अगोदरच त्यांनी आपल्याला त्या उंचीवर पोचवलेलं असतं, त्या लोकांच्या बलिदानामुळं आपण तिथंपर्यंत पोहोचलेलो असतो, कारण त्यांच्या बलिदानामुळंच आपल्याला ती प्रेरणा आणि ती स्फूर्ती मिळते.
कशा प्रकारे हा अनुभव होता? कारण बरेच जवान तुमच्या समोर असतील, प्रत्येक तुमच्या समोर धारातीर्थी पडले असतील. कशा प्रकारे आपण हे सगळे जवान जे आहेत ते नियोजन आखून दुश्मनावरती हल्ला करत असतात किंवा आपण म्हटल्याप्रमाणे की भारत पहिले आक्रमण करत नाही, पडून आक्रमण झालं तर आपण त्यांच्यावरती आक्रमण करतो. कारगिलमध्ये नेमकं झालं काय होतं ज्याने ह्या सगळ्या युद्धाला सुरुवात झाली होती?
कारगिलमध्ये आपली ही परंपरा आहे की आपले जे बॉर्डर्स एरिया आहे, लाईन ऑफ साईट्स आहेत, त्यावेळा आपण त्या ठिकाणी कार्यरत असतो आपल्या रक्षणासाठी किंवा ऑब्झर्वेशनसाठी. आणि काही काळ असा येतो की तिथं मायनस टेम्परेचर, त्या ठिकाणी आपल्याला रिसोर्सेस पोहोचवणं किंवा तिथं ज्या पद्धतीचं जिओग्राफिकली किंवा क्लायमॅटिकली कंडिशन असते त्यावेळेला आपण त्या पोस्ट वॅकेट करून खाली उतरतो. आणि हाच नेमका काळ शत्रूंनी साधला होता की ज्यावेळेला आपण त्या पोस्ट वॅकेट करून खाली यायचं प्लॅनिंग केलं, त्यावेळेला त्यांनी तो उंचीचा हे गाठून आपल्यावर ते आक्रमण केलं होतं.
सर, अ, एकीकडे हे कारगिल युद्धाचं संपूर्ण देश कौतुक करतंय, पंचवीसावा अ, महोत्सव देखील साजरा होतोय, मात्र काँग्रेस अ, याबाबत पुरावा मागतंय.
आता ॲक्च्युली एक सैनिकी धर्मपालन करत असताना आपल्या या प्रश्नाचं उत्तर देणं थोडंसं अवघड होतंय. तरीसुद्धा आता सैनिकी वेशातून बाहेर पडल्यानंतर एक सामान्य नागरिक म्हणून जगत असताना मला काही गोष्टींची खंत आहे अजूनही की जो सन्मान किंवा जी डिग्निटी सैनिकांची असायला पाहिजे किंवा जो सन्मान त्याला मिळायला पाहिजे. सैनिक हा कधीही संपत्तीचा भुकेला नसतो, त्याला फक्त पाहिजे असते ती फाटी पाठीवर थाप आणि त्याला प्रोत्साहन पाहिजे असतं. लढणारा कधीही संपत्ती मागत नाही, त्याला फक्त प्रेरणा मिळाली की तो आपला जीव द्यायला तयार होतो. याच पद्धतीचा सैनिक ज्या वेळा तो आपलं कार्य संपवून आपल्या घरी परत येतो, ज्या वेळा त्याची फरफट होते ती मी स्वतः भोगलेली आहे आणि त्याचे फारच थोडेसे नेगेटिव्ह परिणाम आहेत समाजात. आशा आहे की आपण त्याच्याकडं न बघता किंवा कुठल्याही पॉलिटिकल काही नेत्यांनी त्याच्याविषयी पूर्वी काही विचित्र वक्तव्य पण केलेलं आहे, पण या सगळ्या गोष्टीकडं बघून सैनिकांचं मनोबल खच्चीकरण न करता आपण त्यांना काहीतरी प्रेरणा द्यायचं काम करूया आपल्या माध्यमातून.
सर, अ, आपल्या छातीवरती अनेक मेडल्स आहेत, त्या मेडल्स बद्दल काही माहिती?
आता हे मेडल्सचं वेगवेगळं महत्त्व आहे. जसं आता हे मेडल्स आहे, हे nine years long service medal आहे. त्यानंतर आपण आपला पन्नासावा फिफ्टी इंडिपेंडंट म्हणजे पन्नासावं आपली जे अर्धशतक आपण पूर्ण केलं व स्वातंत्र्याचं, त्याचं हे आहे. त्यानंतर हे हाय अल्टिट्यूड म्हणजे उच्च अतिउच्च प्रदेशातलं हे मेडल आहे. त्यानंतर हे वार वुंड म्हणजे वॉर डिसेबल्ड ज्याला म्हणतो आपण, युद्ध अपंग झाल्यानंतर जे पदक दिलं जातं, हे असे विविध पदक आपल्याला प्राप्त होतात त्याच्या त्याच्या कर्तव्यानुसार.
धन्यवाद सर, कारगिलचा संपूर्ण अनुभव आमच्यासोबत शेअर केल्याबद्दल. एकंदरीतच कारगिलचा थरारक अनुभव अ, राजेंद्र पाटील सरांनी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नित्यानंद नाईकसह कुणाल भोईटे, जय महाराष्ट्र न्यूज, कोल्हापूर.